मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनासाठी आज पंढरपुरातून आमदार अभिजित पाटील हे मराठा बांधवांसोबत मुंबईला रवाना झाले अभिजित पाटील हे माडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आज माडा आणि पंढरपूर तालुक्यातील मराठा बांधवांसोबत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन पंढरपुरातून विविध गाड्यांच्या ताप्यासह मुंबईकडे कूच केली आहे आपण विधिमंडळात मराठा आरक्षणाबाबत प्रश्न मांडला होता सरकारनं वेळी उपाययोजना केल्या असत्या तर सणासुदीत मराठा बांधवांना मुंबईला जायची वेळ आली नसती अजून ही वेळ गेलेली नाहीये असं सांगत आमदार अभिजित पाटील यांनी सरकारला मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्याचे आवाहन केले म्हणून दादा धारंगी पाटील साहेबांचा जो लढा आहे त्याच्या आरक्षणाच्या संदर्भात त्यासाठी अख्खा महाराष्ट्र महासागर म्हणून मुंबईच्या दिशेने निघालाय मी देखील एक त्यातला कार्यकर्ता म्हणून माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या पंढरपूर तालुका असेल माडा तालुका असेल सर्व जिल्ह्यातील सर्वांना सोबत आज आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालोय मोठ्या संख्येने आपल्या भागातून खूप मोठी सहकारी आज समाज बांधव या आरक्षणाच्या लढाईत मनोज दादाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने निघाले आम्ही सर्वजण त्यामध्ये सामील आहोत मंडळामध्ये आपण जर बघितलं असेल तर आरक्षणाच्या यावर निवडून आल्यानंतर पहिला मनोजदादा दादा तारांगी पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी की पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मी मराठा आरक्षणावरती मनोजदा तारांगी पाटला या लढ्यावर केलंय मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या चार महिन्यापासून मनोज दादांनी जो अल्टिमेट दिला होता एकोणतीस ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय तर त्याच्यावरती जर योग्य वेळी योग्य तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदी जर त्या ठिकाणी जावं लागलं नसतं आता आज देखील वेळ गेली नाही तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावर ती त्या ठिकाणी घडवून आणा तर दुसरीकडे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे भाजप आमदार समाधान अवताडे काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलंय तर विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे देखील पाठिंबा देत आंदोलनात सहभागी होणार असल्याचं सांगितलेलं आहे भाजप आमदार समाधान अवतळे हे मराठा बांधवांसोबत राहत मुंबईला जाणार की सत्तेत असल्यानं आपल्या पक्षाच्या भूमिकेसोबत राहणार हे पाहावं लागणार आहे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला निघण्यापूर्वी ही शेवटची लढाई आहे असं म्हणत आमदार खासदार यांनी देखील मैदानात उतरावं असं आवाहन केलं समाज सगळं बघतोय श्रीमंत गरीब मराठ्यांनी शेवटच्या लढाईसाठी एकत्र यावं असं देखील ते म्हणाले मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन केला होता आणि बघतो कोण कोणकोण येते असं देखील ते म्हणाले लोकप्रतिनिधींना आंदोलनात सहभागी होण्याचं जरांगेंनी आवाहन करताच त्यांना पाठिंबा देण्यासाठी राजकीय नेत्यांची रांग लागलेली आहे